Dear friends, आज आपण एका अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत जो अनेक तरुणांच्या, नवविवाहित जोडप्यांच्या आणि लैंगिक अडचणींना सामोरे जाणाऱ्या पुरुषांच्या आयुष्यात उपयोगी ठरू शकतो. तो म्हणजे सेक्शुअल वेलनेस प्रोडक्ट. या विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. कारण जी माहिती मी तुम्हाला देते, मी जरी थेट पोहोचवत असले तरी सुद्धा ती मुंदडा यांच्या अनुभवाच्या आधारावरच आहे. Dr.Umesh Mundada हे गेल्या चाळीस वर्षांपासून क्लिनिकल समस्यांवर उपचार करत असून त्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून कार्यरत आहे. आज महाराष्ट्रामध्ये त्यांचे अनेक ठिकाणी क्लिनिक आहे, जसं की मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगर येथे त्यांची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये तर शनिवार रविवार ते मुंबई आणि पुणे या शहरातील क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात. आता आपण येऊया मूळ मुद्द्याकडे. भारतात आजही सेक्शुअल वेलनेस प्रोडक्ट म्हटलं की लोकांच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट फिरते, कॉन्डम. या व्यतिरिक्त Durex extra thin, stroke not out आणि मॅनफोर्स अल्ट्रा थिन हे प्रोडक्टसाठी उत्तम पर्याय आहे. पण डॉक्टर मुंदडा सांगतात की निरोगी लैंगिक जीवन ही कॉन्डमपुरती मर्यादित नसून पुरुषांना अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या शारीरिक व मानसिक अडचणी येऊ शकतात, जसं की सेक्स करताना लिंगामध्ये वेदना होणे, जननेंद्रियांमधून दुर्गंधी येणे, लिंग नीट उघडत नसेल किंवा वीर्य लवकर सांडत असेल. अशाच प्रकारे महिलांनाही योनी कोरडी पडणे, त्यामुळे संबंधांच्या वेळी तीव्र वेदना होणे, या सगळ्या अडचणींमुळे दोघांचाही मूड खराब होऊ शकतो, मानसिक ताण निर्माण होतो आणि एकमेकांपासून दुरावा निर्माण होतो. डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की ही परिस्थिती सुधारण्यासाठी योग्य सेक्शुअल वेलनेस प्रोडक्टचा वापर करणे हा एक शास्त्रीय उपाय आहे. लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी वापरली जाणारी उत्पादने ही काही फक्त ॲलोपॅथी नसतात, आयुर्वेदिक प्रोडक्ट सुद्धा खूप प्रभावी असतात. उदाहरणार्थ, लवकर वीर्य सांडण्याची समस्या असेल तर डॉक्टर मुंदडांचे अल्फाजेन आणि विवो मॅक्स यासारखे आयुर्वेदिक घटक असलेले प्रोडक्ट स्टॅमिना वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. सेक्स दरम्यान वेदना किंवा कोरडेपणा जाणवणाऱ्या स्त्रियांना अल्फाजेन आणि विवो मॅक्स हे असल्यास ल्युब्रिकेंट वापरले तर पूर्णतः सेफ आणि डॉक्टरच्या सल्ल्याने वापरण्यायोग्य आहे. काही लोक थुंकाचा वापर करतात जे आरोग्यासाठी घातक ठरू शकतं. मसाज किंवा तणावमुक्तीसाठी अल्फाजेन ऑइल लिंगासाठी वापरण्यात येण्यासाठी मसाज जेल ही तुम्ही खूप उपयोगात आणू शकता, जे रक्तभिसरण वाढवून नैसर्गिक ताठरता टिकवण्यास मदत ठेवते. परंतु लोकांना याबाबत माहिती नसतं आणि माहिती नसल्यामुळेच अनेक तरुण चुकून चुकीच्या जागी सल्ला घेतात. एखाद्या हकीमाकडून, बनावट डॉक्टरांकडून किंवा फसव्या जाहिरातीवर ते विश्वास ठेवतात. त्यामुळेच डॉक्टर सुचवतात की कोणताही प्रोडक्ट वापरण्याआधी योग्य Sexologist चा सल्ला घ्या, कारण प्रत्येक व्यक्तीचं शरीर वेगळं असतं, त्यांच्या शरीराची गरज वेगळी असते. त्यामुळे एकाला झालं म्हणजे दुसऱ्याला सूट होईलच असं नसतं. हे प्रोडक्ट वापरल्याने अनेक गोष्टी सुधारतात. सेक्सच्या वेळी आत्मविश्वास वाढतो, जोडीदाराचं समाधान वाढतं, दोघांनाही एकमेकांना अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नातं अधिक मजबूत होतं. उदाहरणार्थ, काही पुरुष सेक्स करताना फार तणावाखाली असतात. त्यांना काहीच इच्छा नसतानाही आता परफॉर्म करावंच लागेल अशा दबावाखाली ते राहतात. अशा वेळी मानसिक तणाव दूर करण्यासाठी मालिश तेल किंवा तुम्ही मालिश तेलचा तुम्ही उपयोग करू शकता. हे खास पुरुषांच्या तणावावर आणि शक्ती वाढवण्यासाठी आहे. काही महिलांना योनीमध्ये कोरडेपणा वाटतो, त्यामुळे सेक्ससाठी वेदना होतात आणि अशा वेळी ल्युब्रिकेंटचा वापर केल्यास अनुभव अधिक सुखद होतो. तसेच शरीरात ताकद कमी वाटत असेल तर स्टॅमिना टिकत नसेल किंवा सेक्ससाठी ऊर्जा नसल्यास डॉक्टरांचा सल्ला घेत अल्फाझेन किंवा विगोमॅक्स यासारख्या आयुर्वेदिक कॅप्सूल खूप प्रभावी ठरतात. पण या सर्व गोष्टी करताना डॉक्टर मुंदडा नेहमी सांगतात की अशा प्रॉडक्ट्स कुठेही खरेदी करावे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. कोणत्या तरी रस्त्यावरच्या दुकानातून, अज्ञात वेबसाईटवरून किंवा विना सल्ल्याने ही प्रोडक्ट घेणं धोक्याचं ठरू शकतं. तुम्ही ही प्रोडक्ट्स विश्वासार्ह मेडिकलमधून घ्या किंवा प्रोफेशनल ऑनलाईन प्लॅटफॉर्म जसं की नेटमेड्स किंवा टाटा वन एम एल किंवा doctor Mundada's official clinic branches यावरून खरेदी करू शकता. पण त्यापूर्वी त्याचं नेमकं काय करायचं आहे हे तुम्हाला नक्की माहिती असायला हवं आणि ते तुमच्या शरीराला योग्य ठरतील का हे समजून घेणंही महत्त्वाचं आहे. सेक्स ही केवळ शरीराला काम करत नाही, तर दोन मनामधील, दोन भावनांमधील आणि दोन जीवांमधील एक नातं असतं. जर यात अडथळे येत असतील तर त्यावर लपून छपून न बसता शास्त्रीय मार्ग निवडा. सेक्स वेलनेस प्रॉडक्टचा वापर करा. हे वापरणं म्हणजे तुम्ही कमकुवत आहात असं नाही, तर याचा अर्थ तुम्ही शहाणपणाने तुमचं नातं जपत आहात. ही माहिती डॉक्टर उमेश मुंदडा यांच्या अनुभवावर आधारित आहे आणि हीच माहिती लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. अशाच महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन मिळवण्यासाठी आणि तुमच्या लैंगिक जीवनावर शास्त्रीय व मार्गदर्शन बदलण्यासाठी, घडवण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.